नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाने शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस असे दोन पक्ष फोडले. आता निवडणुकीच्या तोंडावर मनसेला सोबत घेत आहे. त्यामुळे भाजपला एकट्या उद्धव ठाकरे यांची ताकद किती आहे हे कळून चुकले असल्याचे मत उद्धव ठाकरे गटाचे युवा नेते वरुण सरदेसाई यांनी व्यक्त केले. लोकसभा निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याचे नियोजन करण्यासाठी ते नागपुरात आले होते. यावेळी नागपूर विमानतळावर प्रसारमाध्यमांशी बोलताना सरदेसाई यांनी भाजपला निवडणूक जिंकणे कठीण वाटत असल्याने आता मनसेला सोबत घेतले आहेत. युवा नेते वरुण देसाई म्हणाले की शिवसेनेसोबत युती असताना भाजपला इतर कोणाची गरज भासत नव्हती. भाजपने आधी शिवसेना फोडली, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर निवडणुका जिंकणे अवघड वाटत असल्याने आता मनसेला त्यांना सोबत घ्यावे लागत आहेत. हे बघता भाजपच्या नेत्यांना आता कळून चुकले की उद्धव ठाकरे यांची ताकद किती आहेत आणि मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांना दुसरा पर्यायच नाही. यामुळे आता मनसेसोबत भाजप युती करण्याच्या तयारीत आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? उद्धव ठाकरे यांची भीती आता भाजपला वाटत आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.